राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटना यांच्या वतीने मोफत नोंदणी शिबिर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर व कार्याध्यक्ष माननीय जमीलभाई बागवान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोफत ओबीसी, ईडब्ल्यू एस, रहिवासी व पेन्शन योजनेचे शिबिर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आयोजित करण्यात आले होते. याचा लाभ या प्रभागातील नागरिकांनी घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य वीरेंद्रदादा थोरात, माजी नगरसेवक फिरोजभाई पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नायकवडी, सांगली शहराध्यक्ष नितीनदादा चव्हाण, समाजसेवक रजाकभाई नाईक, ह्युमन राईट्स असोसिएशनच्या महिला प्रदेशाध्यक्षा शबाना नदाफ, महिला राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, युवा नेते मनसूर रजाक नाईक, कुपवाड युवक शहराध्यक्ष दादासो कोळेकर, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस तोहिद फकीर व इतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन व नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार व शासकीय योजना सांगली शहर जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी, उपाध्यक्ष सुहास बेलकर, उपाध्यक्ष सोहेल शेख, सांगली जिल्हा सरचिटणीस केदार अडित, सरचिटणीस आरिफ गवंडी, सांगली शहराध्यक्ष ओंकार अडित, सांगली शहर उपाध्यक्ष नितीन माने, खजिनदार मतीन बागवान आणि ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे मिरज तालुका सल्लागार इरफानभाई बागवान आणि तालुका सदस्य फिरोजभाई बेग यांनी केले.
क्या बोले? मोबाईल
नाम बदल
पेंशन भी मिले, दोनों सर इसको इधर दो तीन
अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर व कार्याध्यक्ष माननीय जमीलभाई बागवान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रविवार दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी अ, मोफत O B C E W C रहिवासी व पेन्शन योजनेचा कार्यक्रम घेण्यात आलेला. यावेळी बहुसंख्य भागातील या लोकांनी लाभ घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे साहेब हे उपस्थित होते. तसंच म- राष्ट्रवादीचे महिला प्रदेश सरचिटणीस ज्येष्ठाई पाटील मॅडम, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नायकवडी साहेब व व सामाजिक कार्यकर्ते या भागातील रज्जाकभाई नाईक साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष कामगार व शासकीय आघाडीचे सुहास बेलकर, म्हणजे सु सुहेल शेख, खजिनदार मतीन बागवान, शहर जिल्हा रा श सांगली शहरचे उपाध्यक्ष नितीन माने, शहर अध्यक्ष ओमकार आडित, तसेच सरचिटणीस अ, सरचिटणीस आरिफ गवंडी, केदार आडित व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कोपाड शहर अध्यक्ष दादासो कोळेकर साहेब हे याच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तरी जे आम्ही अ, यापुढे आम्ही असेच कार्यक्रम घेत राहणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून.
किती लाभ लाभ घेतलेत?
बऱ्याचशा लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे सकाळपासून. पेन्शन योजनेचे O B C, E W C व डोमेसाईल रहिवासी दाखल्यांचे.